इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
सरनाईक कॉलनीतील घरफोडी प्रकरण उघडकीस, एलसीबीची धडाकेबाज कामगिरी, तीन लाखाच्या मुद्देमालांसह तिघांना अटक. शहरातील सरनाईक कॉलनी टाकाळा येथील बंद बंगल्याचे कुलूप तोडून घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तिघांना अटक केली आहे. आदित्य भीमराव दिंडे वय तेवीस, राहणार राजारामपुरी, वैभव दिलीप कांबळे वय एकोणीस, राहणार माधवनगर कनेरीवाडी, सुमित अमर जाधव वय एकवीस, राहणार माधवनगर कनेरीवाडी अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून व सुमित जाधवच्या घरातून दोन एल ई डी टी व्ही, चांदीच्या व पितळेच्या मूर्त्या, तांब्याची भांडी, रोख चार हजार रुपये, मोपेड गाडी व मोबाईल हँडसेट असा एकूण तीन लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तपासादरम्यान या गुन्ह्यात सहभागी असलेले आणखी दोन साथीदार अल्पवयीन असल्याचे समोर आले आहे. या चोरीबाबत फिर्यादी समरजितसिंह विक्रमसिंह पाटील यांची आजी श्रीमती शारदा गणपतराव चव्हाण यांच्या मालकीच्या प्रिया बंगल्यामधून सहा ते नऊ सप्टेंबर दरम्यान दोन एल ई डी टी व्ही, देवघरातील चांदीच्या मूर्त्या, कॉईन व इतर मौल्यवान वस्तू चोरीस गेल्या होत्या. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने पथकाने तपास सुरू केला. पथकातील अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयितांना कनेरीवाडी कमान येथे सापळा रचून पकडण्यात आले. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, संतोष बर्गे, समीर कांबळे, राजू कांबळे, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील, विशाल खराडे, परशुराम गुजरे, गजानन गुरव, अरविंद पाटील व राजेंद्र वरंडेकर यांनी सहभाग घेतला. पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.